नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra G B S news. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. जालना घरफोडी चोरी करणारे तीन सराईत आरोपी जेरबंद करून त्र्याण्णव हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. त्या अनुषंगाने दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना गुप्त बातमीदार यांच्या मार्फतीने माहिती मिळाली की वृंदावन गार्डनच्या पाठीमागे नूतन वसाहत येथील घरफोडी सराईत आरोपी नामे अक्षय राजू शर्मा, राहणार नूतन वसाहत जालना याने आणि त्याच्या साथीदारांनी मिळून केली आहे. त्या अनुषंगाने आरोपी नामे अक्षय राजू शर्मा, वयवर्ष चोवीस, राहणार रेल्वे ब्रिज खाली, नूतन वसाहत जालना आणि त्याचे साथीदार नामे अविनाश उर्फ भैया रामभाऊ शेंडगे, वयवर्ष पंचवीस, राहणार पवळाचीवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. तीन संदेश उर्फ चिंग्या गणेश खडके, वयवर्ष एकोणीस, राहणार भारतनगर, गारखेडा परिसर, छत्रपती संभाजीनगर याचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली देऊन गुन्ह्यातील मुद्देमाल सोने आणि चांदी, देवाची आभूषणे त्रेपन्न हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल काढून दिला. तसेच आरोपी नामे अविनाश उर्फ भैया रामभाऊ शेंडगे, वयवर्ष पंचवीस, राहणार पवळाचीवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड एक डेल कंपनीचा चाळीस हजार रुपये किमतीचा लॅपटॉप आढळून आला, ज्याच्या मालकी हक्काबाबत आरोपीने पुरेसे पुरावे न दिल्याने तो चोरीचा असल्याची शक्यता असल्याने तपासकामी जप्त करण्यात आला आहे. आरोपी नामे संदेश उर्फ चिंग्या गणेश खडके, वयवर्ष एकोणीस, राहणार भारतनगर, गारखेडा परिसर, छत्रपती संभाजीनगर हा पुंडलिकनगर पोलीस ठाणे, छत्रपती संभाजीनगर गुन्हे रजिस्टर क्रमांक एकशे नऊ एक तीन पाच भारतीय न्यायसंहितामध्ये जीवे मारण्याचा प्रयत्नात आणि अंबड पोलीस ठाणे जालना गुन्हे रजिस्टर क्रमांक दोनशे त्रेपन्न दोन हजार पंचवीस कलम तीनशे एकतीस चार बासष्ट तीन पाच भारतीय न्यायसंहिता घरफोडीच्या प्रयत्नामध्ये मागील एक महिन्यापासून फरार होता. आरोपी नामे अविनाश उर्फ भैया रामभाऊ शेंडगे, वयवर्ष पंचवीस, राहणार पवळाचीवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड हा तालुका पोलीस ठाणे जालना गुन्हे रजिस्टर क्रमांक वीस दोन हजार पंचवीस कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच तीनशे तेहतीस भारतीय न्यायसंहिता घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये मागील चार महिन्यांपासून फरार होता. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी जालना श्री अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री पंकज जाधव, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जालना, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रामप्रसाद पवरे, संभाजी तनपुरे, प्रभाकर वाघ, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, रमेश काळे, सचिन राऊत, अशोक जाधवर सर्व स्थानिक गुन्हे शाखा यांनी केली आहे.